शनिवार दिनांक ५ जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर वारीच्या पावन दिवशी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक ३६ व १२२, कोपरखैरणे गाव, नवी मुंबई येथे एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. दिंडी, साक्षरतेची दिंडी. सकाळी ८:३० वाजता शाळेच्या आवारातून ग्रंथाच्या पालखीची भव्य मिरवणूक निघाली. विद्यार्थी फुगडी खेळत ज्ञानोबा माऊली तुकाराम या भक्तिभावाच्या भजनी सुरात सहभागी झाले होते. या दिंडीतून शिक्षणाचं महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यात आलं. विद्यार्थ्यांनी दिल्या साक्षरतेविषयी घोषणा, झालं पुस्तक पूजन, तर हनुमान मंदिरापर्यंत पोहोचून दिंडी शाळेत परत आणण्यात आली. शाळेतील शिक्षक, शिक्षिका, बालवाडीतील कर्मचारी आणि शिक्षकेतर सेवकांनी मिळून कार्यक्रम अधिकच उत्साही केला. श्री प्रशांत गाडेकर सरासह सर्व शिक्षक वृंदांचा सहभाग उल्लेखनीय ठरला. अभंग, फुगड्या आणि विठ्ठल नामाच्या गजरात या साक्षरता दिंडीचा मंगल सांगता झाली. धगधगती मुंबईसाठी प्रतिनिधी ओमकार धोळप. आपण पाहत राहा सत्य, संस्कार आणि समाजाची नातं जपणारी आपलीच धगधगती मुंबई.
नमस्कार, मी ओंकार धुळेपाहून पाहत आहात धगधगती मुंबई, अर्थात जनतेच्या नाकासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, मी सध्या कोपरखैरणे येथील नवी मुंबई महानगरपालिका या शाळेत उभा आहे आणि या शाळेत दरवर्षी साजरा करत असलेली ही आपली वारकरी संप्रदायाची परंपरा, अर्थात माझा विठ्ठल माझी वारी. आणि या महाविद्यालयाचं वैशिष्ट्य असं की यंदा त्यांनी वारी साक्षरतेची, गुरु अक्षर होऊ साक्षर अशा विविध स्टेटमेंट्सने सुंदर अशी वारी रंगवलेली आहे. भक्तिमय वातावरण या शाळेत आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत एक विद्यार्थी आहे जी 7वी ब या इयत्तामध्ये शिकते. आपण तिच्याकडून जाणून घेऊया, कारण त्या मुलीने आज या कार्यक्रमात अतिशय सुंदर भाषण दिलेलं आहे. तिच्याकडून जाणून घेऊया, काय बोलशील तू आज आमच्या प्रेक्षकांना आणि आज तू या शाळेत सुंदर असं भाषण दिलेलं आहे, तर काय सांगशील?
आज आमच्या शाळेमध्ये नवभारत साक्षरता अभियानची दिंडी झाली, त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. नवभारत साक्षरता अभियान म्हणजे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, त्याला असंही म्हणतात. हे केंद्र सरकारचे एक अभियान आहे, जे की हे 2022 ते 2027 या काळात राबविण्यात येत आहे. या अभियानाचे उद्देश असे आहे की 15 वर्षांवरील निरक्षर व्यक्तींमध्ये मूलभूत साक्षरता म्हणजेच वाचन, लेखन आणि संख्याज्ञान वाढ विकसित करणे हे आहे. या अभियानाचे ध्येय देशातील सर्व प्रौढ नागरिकांमध्ये साक्षरता वाढवणे व त्यांना सशक्त बनवणे हे आहे. हे अभियान भारताला 100% साक्षर राष्ट्र बनवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. या अभियानामध्ये स्वयंसेवकांची भूमिका फार महत्त्वाची असते, कारण ते निरक्षर लोकांचे सर्वेक्षण करून त्यांना शिकवण्याचे काम करतात. या कार्यक्रमात आर्थिक साक्षरता आणि डिजिटल साक्षरता हे जीवन कौशल्य शिकण्यावरही लक्ष केंद्रित केले जाते. आर्थिक साक्षरता म्हणजेच गुंतवणूक, कर्ज घेणे, कर आकारणी करणे यांसारखे उद्देश यांना शिकवले जातात, निरक्षर लोकांना शिकवले जातात. धन्यवाद.